नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज या महिन्यातील शेवटचा व्हिडिओ म्हणजे जुलै महिन्यातील शेवटचा व्हिडिओ आणि हा व्हिडिओ कशाचा असतो तुम्हाला माहीतच असेल की प्रश्नोत्तरांचा, म्हणजे जे काही तुम्ही महिनाभर प्रश्न विचारलेले आहेत कमेंट स्वरूपात तर त्यांचं उत्तर देण्याचा आजचा हा व्हिडिओ. प्रश्नोत्तराकडे सुरू जाण्याआधी मी एक म्हणजे अभिनंदन करू इच्छितो. अभिनंदन कोणाचं, तर अभिनंदन आपल्या बच्चूभाऊंचं. बच्चूभाऊ असतील किंवा जे संत तुकडोजी महाराज यांच्या समाधीस्थळी जे बच्चूभाऊंचं उपोषण झालं होतं त्या उपोषणस्थळी किंवा उपोषणात भाग घेणारे किंवा त्या स्थळी दाखल असणारे किंवा ज्ञात अज्ञात लोक जी आंदोलनामध्ये होती, जे दिव्यांगांची पेन्शन वाढावी म्हणून आंदोलन करत होते किंवा बच्चूभाऊंच्या सोबत होते किंवा दिव्यांगांच्या समर्थनात उभं राहिले होते, त्या सर्वांचं अभिनंदन. कारण त्या सर्वांच्या त्यागाला, त्या सर्वांच्या कष्टाला, त्या सर्वांच्या मेहनतीला फळ आलेलं आहे आणि दिव्यांगांची 1000 रुपये पेन्शन वाढ झालेली आहे. आता तुम्ही म्हणाल ही पेन्शन वाढ कुठे जास्ती झालेली आहे, इतकं कौतुक करायची काय गरज आहे, पण ही सुरुवात आहे, हे शेवट नाही आहे. 1000 रुपये पेन्शन वाढ ही सुरुवात आहे ना, याच्या पुढे पेन्शन वाढ होतच राहणार आहे. आणि बच्चूभाऊ सांगितलेलेच आहेत आपल्याला की पेन्शन वाढ ही 6000 रुपयेपर्यंत झाल्यापर्यंत थांबणार नाही आहे म्हणून. त्याच्यामुळे मी तर अभिनंदन बच्चूभाऊंचं आणि या सगळ्या लोकांचं करेन, ना की सरकारचं. कारण बच्चूभाऊंनी जर आवाज उचलला नसता किंवा बच्चूभाऊंनी जर मागणीच केली नसती तर या सरकारला जाग आलीच नसती. कारण सरकार झोपेचं सोंग करते, झोपत नाही आहे, झोपेचं सोंग करते आणि झोपेचं जे सोंग करतात त्याला जाग येत नाही. आणि त्यांच्या याच्यावरून, वागणुकीवरून वगैरे ते दिसतंयच की ते दिव्यांगांची पेन्शन वाढवण्याच्या समर्थनार्थ नव्हतेच सरकार, कोणतेही विरोधी पक्ष असेल किंवा सरकार असेल, कोणीच नव्हतं. त्याच्यामुळे बच्चूभाऊंनी आवाज उचलला किंवा बच्चूभाऊंनी जे काही 7 दिवसाचं उपोषण केलं त्यामुळे दिव्यांगांची पेन्शन वाढ झाली. तर आता विषयाकडे, प्रश्न उत्तरांकडे. जास्तीत जास्त प्रश्न विचारला गेलेला की 2500 पेन्शनचा लाभ कधीपासून होणार, तर पहिला सांगतो की ऑगस्ट महिन्यापासून तर होणार नाहीच आहे, लक्षात घ्या, ऑगस्ट महिन्यापासून. कारण ऑगस्ट महिन्याचं जे काही परिपत्रक किंवा GR असतो तर तो अधिवेशनामध्येच ज्यावेळेला दिव्यांगांची पेन्शन वाढ होण्याआधीच तो काढला होता, त्याच्यामुळे ती होणार नाही आहे. पण त्याच्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबरपासून होऊ शकतं. तर ही गोष्ट क्लिअर झाली. आता पेन्शन कधी जमा होणार आपली, म्हणजे ऑगस्ट महिन्याची, तर 5 किंवा 6 तारखेला, 5-6 तारखेला, निम्म्या लोकांची 5 तारखेला होते, निम्म्या तर लोकांची 6 तारखेला होते, त्याच्यामुळे 5-6 तारखेला पेन्शन ही जमा होणार. आणि थकीत पेन्शनचं काय, या पण भरपूर दिव्यांग मित्रमैत्रिणींचे फोन पण आले मला, मेसेजेस पण आले किंवा कमेंट्स पण आले की आमची थकली आहे पेन्शन, 5-6 महिन्याची थकलेली आहे, तर त्या पेन्शनचं काय, त्या पेन्शन कधी मिळणार आम्हाला, तर ती पेन्शन मिळण्यासाठी काय करायचं. तर तुम्ही जरी केली असेल ती प्रोसेस तर परत एकदा करायची आहे प्रोसेस, लक्षात घ्या, परत एकदा प्रोसेस ती करायची आहे. कोणती प्रोसेस, तर DBT आणि KYC. KYC बँकेत DBT आपली ह्याच्यामध्ये करायची, संजय गांधी ऑफिसला जाऊन करायची. जरी एकदा केला असेल तरी सुद्धा परत एकदा करा, कारण आपली जर थकलेली पेन्शन ही 4 महिन्याच्या वर 4 महिने जरी असेल तरी सुद्धा 6000 रुपये होते ती पेन्शन, म्हणजे थोडी थोडी थोडकी रक्कम नाही आहे ती. त्याच्यामुळे तुम्ही जर जाऊन कराल तर चांगलं होईल आणि तुम्हाला पेन्शनचा लाभ होईल. आणि तुमची पेन्शन ती बुडीत जाणार आहे का? नाही जाणार, बुडीत जाणार नाही. किती जरी थकलेली पेन्शन असली तर ती तुमच्या खात्यावरती वर्ग केली जाणार आहे. ज्यावेळेला तुमचं खातं ॲक्टिव्ह होतं, ज्यावेळेला तुम्ही तहसीलदारांच्याकडे जाता, तहसीलदारांना पत्र देता किंवा तहसीलदारांना एक अर्ज द्यायचा, आमची पेन्शन इतक्या महिन्याची तटली आहे, ती दिल्यानंतर तुमची पेन्शन चालू होणार आहे. बँकेत KYC करा, तरी पण एकदा संजय गांधीची DBT करून घ्या. या गोष्टी केलात तुमची पेन्शन नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. कोणतीही म्हणजे कोणतंही घाबरायची गोष्ट नाही आहे, कोणत्याच गोष्टीचे घाबरायचं नाही आहे. एक गोष्ट लक्षात आली तुम्हाला. आता अजून एक वाढीव पेन्शनसाठी भरपूर सारे लोक सांगतायत, म्हणतायत, म्हणजे मला सांगितलं लोकांनी की त्यांना सांगितलंय की हयातीचा दाखला काढा किंवा डोमेसिल काढा किंवा उत्पन्न दाखला काढा हे. तर अजूनपर्यंत वाढीव पेन्शनसाठी कोणतेही डॉक्युमेंट्स अपलोड करा किंवा कोणतेही डॉक्युमेंट्स नेऊन संजय गांधी ऑफिस किंवा तहसीलदार कार्यालयाला जमा करा म्हणून सांगण्यात आलेलं नाही आहे. त्याच्यामुळे कोणीही ते जाऊन डॉक्युमेंट जमा करण्याच्या फंद्यात पडू नका किंवा ती कष्ट त्याच्यासाठी कष्ट करू नका. ज्यावेळेला सांगितलं जाईल, ज्यावेळेला GR निघेल, ज्यावेळेला परिपत्रक GR किंवा परिपत्रक निघेल त्यावेळेलाच तुम्ही ते डॉक्युमेंट्स नेऊन जमा करायचे आहेत. पण अजून बाकीच्यांचे पण प्रश्न आहेत की उत्पन्न दाखला काढू का, तर हो, उत्पन्न दाखला काढा ना. उत्पन्न दाखला काढायला कोण अडवलंय तुम्हाला? उत्पन्न दाखला काढून ठेवा, कारण तो जरी संजय गांधी पेन्शनसाठी उपयोगाला आला नाही तर बाकीच्या ज्या काही वर्षभरामध्ये योजना येतात तर त्या योजनेसाठी तरी उपयोगाला येऊ शकतो तो, किंवा अन्य बाकीच्या तुम्ही शिक्षणासाठी, शिक्षण घेत असाल तर शिक्षणासाठी येतो, बाकीच्या भरपूर साऱ्या गोष्टींसाठी उत्पन्न दाखला उपयोगाला येतो. तसंच डोमेसिल पण आहे. डोमेसिल एकदा काढायचा असतो वर्षाला, उत्पन्न दाखला काढायचा असतो आणि डोमेसिल एकदा काढायचा असतो. मागे जर तुम्ही काढला असेल तर आता काढू नका, आणि जर आत्ता नसेल काढला मागे तर आत्ता काढून घ्या, हे मात्र आहे. आणि गडबडीने काढू नका, कारण आता 11वी 12वीचे ॲडमिशन चालू आहेत, 11वीचं ॲडमिशन चालू आहेत म्हणा किंवा 12वी चालू आहेत किंवा डिग्रीचे ॲडमिशन चालू आहेत, त्यांना त्या मुलांची गडबड आहे, त्या मुलांना गरज आहे आता उत्पन्न दाखल्याची म्हणा किंवा डोमेसिलची, तर आता तुम्ही काढायला गरज नाही आहे तात्काळ, लगेच एक 15 दिवसांना महिन्यानं काढला तर सुद्धा चालू शकतं. परत हयाती दाखल्याबद्दल, हयाती दाखला जमा करायचा नाही आहे. भरपूर साऱ्या दिव्यांग मित्रमैत्रिणींचे प्रश्न येतात की बँकेमध्ये हयाती दाखला नेऊन जमा करू का, संजय गांधी ऑफिसला नेऊन जमा करू का, तर ते नाही करायचे आत्ता जमा. तर आता नवीन प्रोसेस सुरू केलेली आहे, म्हणजे केंद्र सरकारने नवीन प्रोसेस सुरू केलेली आहे, आपण ऑनलाईन जमा करायचा आहे. ऑनलाईन कसा हयाती दाखला काढायचा ते मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे, त्या डिस्क्रिप्शनमध्ये फॉर्म बघा, म्हणजे बघायचं ते कसं व्हिडिओ बघायचा, त्या पद्धतीने त्या .comला जाऊन तसं तसं प्रोसेस करायची आणि हयाती दाखला काढून घेऊन आपल्या जवळ ठेवायचा, कुठेही नेऊन जमा करायचा नाही आहे. तर ती एक गोष्ट करून घ्या. आणि त्याला पण काही जिल्ह्यांचे होते, काही जिल्ह्यांचे होत नाही आहे. जरी तुमचं झालं नाही तरी काय घाबरण्याची का गरज नाही आहे, तुमची पेन्शन थांबणार नाही आहे, तुमची पेन्शन तटणार नाही आहे, लक्षात घ्या. जरी तुम्ही हयाती दाखला आता दिला नाही तरी सुद्धा तुमची पेन्शन तटणार नाही आहे, त्याच्यामुळे गडबड करू नका, कोणत्याही गोष्टीच्या घाबरून जाऊ नका. ही गोष्ट झाली पेन्शनची. आता पेन्शन सुरू कोणाला होते किंवा सुरू कशी करायची, तर सुरू करण्याआधी सांगतो त्याचे नियम काही आहेत. म्हणजे तुमचं वय 18 वर्षाच्या वरील पूर्ण पाहिजे, तुमचं 40% वरील दाखला पाहिजे, तुमचं उत्पन्न दाखला 50,000च्या आतला पाहिजे. या तीन अटी तरी मेन आहेत. या तीन मेन अटी असतील तर तुम्हाला पेन्शन चालू होते. आणि तुमचं दाखला दिव्यांग प्रमाणपत्र हे तुमचं हे पाहिजे, परमनंट पाहिजे. टेम्पररी दिव्यांगांना मिळत नाही पेन्शन. काही जिल्ह्यांमध्ये मिळते, पण बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पेन्शन ही टेम्पररी दिव्यांगांना मिळत नाही. तर या गोष्टी असतील तर तुम्हाला 5 डॉक्युमेंट्स लागतात. एक UDID card, Aadhaar card, ration card, domicile आणि रेशन कार्ड, हे 5 डॉक्युमेंट्स लागतात. आणि सहावं म्हणजे तुमचे आयडेंटिटी साईज फोटोज लागतात. ते घेऊन संजय गांधी ऑफिसला जायचं किंवा समाज कल्याण विभागाला गेला तर तुम्ही तिथं जाऊन तुमचे ते काय जे काय फॉर्म असतो, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीने फॉर्म भरू शकतो आपण. दोन्हीपैकी एक पद्धतीने फॉर्म भरायचा आणि ते 3-4 महिन्यांनी तुमची पेन्शन सुरू होऊन जाते. त्याला बाकीचे प्रोसेस तुम्हाला तिथले संबंधित अधिकारी सांगू शकतात ते. हे जर आता एसटी प्रवास फ्री झाला पाहिजे म्हणून भरपूर वेळेला कमेंट आलेली आहे, तर मला पण वाटते, मला खरंच प्रामाणिकपणे वाटते एसटी प्रवास फ्री झाला पाहिजे. कारण का बाकीच्या राज्यांमध्ये आहेच ना, म्हणजे आपल्या बॉर्डरच्या राज्यांमध्येच, म्हणजे गुजरात असेल, कर्नाटक असेल, MP असेल किंवा इकडे गोवा असेल, या राज्यांमध्ये फ्री प्रवास दिव्यांगांना आहे. त्याच्यासोबत 65% ज्याचं दिव्यांगत्व आहे त्याच्यासोबत येणाऱ्याला सुद्धा फ्री प्रवास आहे. तर आपल्या राज्यातच का नाही? तर मग माझं प्रताप सरनाईकजींना विनंती आहे की आपल्याही राज्यात ही योजना सुरू करावी, कारण दिव्यांगांना बाकीचे राज्य देऊ शकतात तर आपले राज्य का देऊ शकत नाहीत, हेच मी थोडक्यात सांगू शकतो. आणि आपल्या राज्यात जे आजी आजोबा आहेत त्यांना जर फ्री प्रवास देऊ शकतो आपण तर दिव्यांगांनाही देऊ शकतो. बोगस दिव्यांगांना देऊ नका, पण खऱ्या दिव्यांगांना दिलं गेलं पाहिजे, हेच आमचं म्हणणं आहे. फक्त तुम्ही त्यासाठी एक ॲप्लिकेशन काढा, जे खरे दिव्यांग आहेत ते सर्च करायला येते, कंडक्टरना सांगा की खरे दिव्यांग आहेत का खोटे दिव्यांग आहेत हे बघून द्या, पण द्या. हे झाले एसटी प्रवासात. आता 40% आतील दिव्यांगांना एसटी प्रवासात सूट मिळते का? ज्यांचं 40% आतील दिव्यांग प्रमाणपत्र आहे त्यांना मिळत नाही एसटी प्रवास फ्री. आणि का मिळत नाही तेही सांगतो. कारण कसं होतंय, बऱ्यापैकी जवळपास आपले जर सगळेच महाराष्ट्रातील नागरिक जर आपण जर गेलो तर 40 सगळे जर सिव्हिल हॉस्पिटलला चेकिंग करायला गेलो तर बऱ्यापैकी 40 ते 50% लोकांना 40% आतील दिव्यांग प्रमाणपत्र मिळू शकतं. मग ते 10 असेल, 15 असेल, 20 असेल, 25 असेल, 30 असेल या टक्क्यावर. कारण काही ना काही फॉल्ट असतोच. कोणाचा हात फ्रॅक्चर असतो, कोणाचा पाय फ्रॅक्चर असतो, किंवा कोणाचं थोडंसं पाय बोटं हे असतात, वाकडे असतात, कोणाचे काय असतं, कोणाचं काय असतं असं, किंवा थोडी नजर कमी असते, भरपूर साऱ्या गोष्टी असतात, त्याच्यामुळे ते मिळू शकतात. आणि सगळ्याच लोकांना जर प्रमाणपत्र मिळालं तर सगळेच लोक सगळ्या सुविधा घेऊ शकतात. त्याच्यामुळे ते अनिवार्य नाही आहे, ते म्हणजे लागू केलं जात नाही आहे. आणि त्याच्यामुळे एसटी महामंडळ असेल किंवा बाकीचे ज्या काही वेगवेगळे महामंडळ असतील तर त्या अडचणीत येऊ शकतात, त्याच्यामुळे ते दिले जात नाही आहे. हेच माझं म्हणजे माझं ऑब्झर्वेशन हे मी सांगतोय तुम्हाला. आता रेल्वे प्रवास, रेल्वे कन्सेशन कुणाला मिळतं? तर रेल्वे कन्सेशन 40% सगळ्या दिव्यांगांना मिळतं. 40% सगळ्या दिव्यांगांना. फक्त अपवाद हे 3 आहेत. कोण? डोळ्याने अंध असणारे, कानाने कर्णबधीर आणि मुकबधीर, ह्या तिघं अपवाद आहे त्याला. कारण जर डोळ्याने पूर्ण ब्लाइंड असाल तरच मिळतं, किंवा 100% तुमच्याकडे दाखला असेल तरच, कर्णबधीर 100% दाखला असेल तरच, मुकबधीर 100% दाखला असेल तरच तुम्हाला मिळतं. आलं लक्षात?
या तीन गोष्टी असतील तरच, बाकीच्यांना सगळ्यांना 40% दाखल्याला चालतं, पण ह्या तिघांना 99% दाखला जरी असला तरी तुम्हाला ST railway concession certificate मिळत नाही किंवा रेल्वेमध्ये कन्सेशन मिळत नाही. आलं लक्षात? परत तुम्ही जर तुमच्याकडे जर दाखला असेल, तुमचं तिकीट काढला नसाल तुम्ही किंवा तात्काळमध्ये जाणार असाल, लगेच जाणार असाल, तर तुम्ही लोकलला किंवा तुमच्या ट्रेनला तुम्ही कुठून कुठून प्रवास करणार आहे त्या ट्रेनला हे एक प्रश्न आला होता की कसा प्रवास करायचा, तिकीट काढून करायचं का वगैरे वगैरे. तर त्याच्यात शेवटला किंवा फ्रंटला दिव्यांग डबा असतो, त्या दिव्यांग डबामध्ये जाऊन तुम्ही बसून प्रवास करू शकता. दिव्यांगांना फ्री प्रवास असतो, पण ते ज्यांच्याकडे कन्सेशन सर्टिफिकेट आहे किंवा जे 100% दिव्यांगत्व आहे किंवा जे ज्यांना कन्सेशन सर्टिफिकेट निघाले त्यांनाच तेवढं हे आहे त्याला मिळतं ते. आता अजून एक की लो विजनला मिळतं का, तर नाही मिळत. लो विजन जरी असेल तुमचं तर ते 100%चाच दाखला हवं तुमच्याकडे. 100%चा दाखला असेल तरच तुम्हाला त्याचं कन्सेशन मिळतं किंवा कन्सेशन सर्टिफिकेट मिळतं, रेल्वे तिकीटमध्ये सूट मिळते, नाहीतर मिळत नाही. तुमचं 99% असेल किंवा 91% असेल तरीसुद्धा मिळत नाही. ही गोष्ट क्लिअर झाली. या गोष्टी होत्या सांगायच्या, तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत. पण आता एक पर्सनल गोष्ट, ज्यांनी ज्यांनी आपल्याला महिनाभर आपण जे काही व्हिडिओज टाकतो, 10-15 व्हिडिओज टाकतो, तर त्या व्हिडिओजला लाईव्हला येऊन जे कोणी आपल्याला ॲप्रिशिएट केले त्यांचं अभिनंदन. म्हणजे मी धन्यवाद मानत नाही, नाहीतर धन्यवाद मानला असतो, पण अभिनंदन. आणि ज्यांनी मला डिमोटिवेट केलं त्यांना सुद्धा शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा की तुम्ही असंच डिमोटिवेट करत राहा, कारण तुम्ही डिमोटिवेट करताय, तुम्ही ॲप्रिशिएट करताय, त्याच्यामुळेच मला नवीन नवीन गोष्टी शिकण्यासाठी संधी मिळते. आणि जे चुका करतायत, अजून एक जे चुका करतायत माझ्या, किंवा जे चूक नसताना किंवा असताना पण, चूक नसतानाच म्हणतोय मी, असताना दाखवतात ते वेगळी गोष्ट आहे, पण नसतानाही चूक जे दाखवत आहेत तर त्यांना त्यांचं सुद्धा अभिनंदन की तुमचं जे काही कार्य आहे तर ते कार्य सुरू राहू दे, त्याच्यासाठी मी शुभेच्छा देतो. कारण तुम्ही जितकं ॲप्रिशिएट करतायत ते मला वर जाण्यासाठी प्रयत्न करतायत, म्हणजे मला वर जाऊ देण्यासाठी प्रयत्न करतायत, पण जे डिमोटिवेट करतायत ते मला खाली खेचण्याचा प्रयत्न करतायत. पण त्याच्यामुळे काय होतंय, मी दोन पावले पुढे जास्त जाण्यासाठी मला प्रोत्साहन मिळते किंवा एक ऊर्जा मिळते, त्याच्यामुळे त्या ह्या सगळ्यांचं मी अभिनंदन करेन. आणि ही वाट तुमचं जी वाटचाल चालू आहे तर ती वाटचाल पुढे चालू राहू दे, यासाठी मी सदिच्छा देतो तुम्हाला. तर आता अजून एक कमेंट वारंवार लाईव्हमध्ये पण आले होते ते महाशय, आणि कमेंट पण केली की तुम्हाला तर 2500 पेन्शन मिळाली, मग तुम्ही बाकीच्यांच्या विरोधात का बोलताय, म्हणजे श्रावणबाळ जे निराधार आहेत तर ते निराधार नाही आहेत का, ते गरीब नाही आहेत का वगैरे वगैरे. मी त्यांच्या विरुद्ध काहीच बोललेलो नाही आहे, काहीच बोललेलो नाही आहे मी त्यांच्यावर. त्यांना मिळालं तर मला आनंदच आहे, मला का दुखवायचं काय काम आहे, काय माझ्या खिशातलं काढून देणार आहेत त्यांना नाही ना, किंवा आमच्या दिव्यांगांच्या खिशातलं काढून देणार आहेत का नाही. फक्त आमचं एकच मत होतं की ज्याला खरी गरज आहे त्याला द्या ना, ज्याला खरी गरज आहे त्याला द्या, ज्याला गरज नाही त्याला देऊ नका असं मत म्हणलं नाही आहे मी. पण ज्याला भूक काय म्हणते त्याला, ज्याला खरी गरज किंवा ज्याला उदाहरण द्यायला तर मला ते समजत नाही आहे, पण तुम्ही जर मला एक प्रश्नाचं तुम्ही उत्तर द्या. आता तुम्ही जे प्रश्न विचारला ना त्याच्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला एक उलटा प्रश्न विचारतो, त्या प्रश्नाचं उत्तर त्या महाशयाने दिलं पाहिजे मला. की मला एक सांगा, दिव्यांगांच्याकडे जितकं इन्कम सोर्स आहे किंवा संजय गांधी पेन्शन धरून जितकं इन्कम सोर्स आहे त्या तुलनेत बाकीच्यांचं जे श्रावणबाळ निराधारचे जे काही लाभार्थी आहेत त्यांच्याकडे दिव्यांगांच्या पेक्षा कमी किंवा दिव्यांग एवढीच इन्कम सोर्स आहे का हे सांगावं. जर असेल तर मी तुम्ही काय म्हणाल ते हरायला तयार आहे, काय म्हणाल ते हरायला तयार आहे. बऱ्यापैकी श्रावणबाळ निवृत्ती पेन्शनधारकांना PM किसानचे पैसे मिळतात किंवा नमो शेतकरी सन्मान निधीचे मिळतात किंवा पगार मिळतो किंवा शेती आहे, शेतीतून इन्कम सोर्स आहे किंवा छोटा मोठा व्यवसाय आहे त्यातून इन्कम आहे त्यांचा, किंवा अन्य बाकीच्या गोष्टीतून त्यांचे मुलं वगैरे कमवतात त्यातून इन्कम सोर्स आहे. त्याच्यामुळे त्यांचं महिन्याला 10-15 हजार तर कुठेच गेले नाही आहेत, कुठेच गेले नाहीत. पण दिव्यांगांच्या घरी किंवा दिव्यांग जर पती पत्नी दिव्यांग असतील तर त्यांना पेन्शन 1,500-1,500-3,000 रुपयाच्या वरती इन्कम सोर्स नाही आहे. त्या 3,000मध्ये ते कसं घर भागवत आहेत हे आमचं आम्हाला माहीत आहे. मुंबईला जाऊन किट आणायचं, पुण्याला जाऊन किंवा नागपूरला जाऊन वगैरे किट आणायचं, किंवा कुठले NGO काय मदत करते काय बघायचं, कुठले फाउंडेशन्स काय मदत करतात काय बघायचं, ह्याच्यावरती ते घर चालवत आहेत. अक्षरशः एवढी वाईट अवस्था आहे त्या दिव्यांगांची. तर ती तरी अवस्था तुम्हाला समजायला हवी होती आणि ती अवस्था समजून तरी तुम्ही थोडी बहुत सहानुभूती दाखवायला हवी होती आम्हाला दिव्यांगांवरती. एवढं आम्हाला अपेक्षा होती, बाकी काहीच अपेक्षा नाही. तुम्ही काय कराल, आमच्यासाठी काय करावं ही अपेक्षा नाही आहे, पण निदान काय करू शकत नसाल तर आमच्यावरती टीका करणार नाही एवढी अपेक्षा होती, पण ते सुद्धा तुमच्याकडून घडताना दिसत नाही आहे. असू दे, तर तुम्ही टीका केल्यामुळे किंवा तुम्ही आम्हाला दोष दिल्यामुळे किंवा तुम्ही आमच्या विरोधात बोलल्यामुळे आम्हाला काही काय म्हणतात त्याला, आमचं काही नुकसान होणार नाही. फक्त थोड्या अडचणी निर्माण होतील किंवा ज्या गोष्टी आज मिळणार आहेत त्या गोष्टी आम्हाला मिळायला आणि 4 दिवस लागतील एवढंच होईल. या गोष्टी झाल्या, ॲप्रिशिएट करण्याचं झालं, डिमोटिवेट करण्याचं झालं. तुम्हाला वाईट बोला, आपण कसं आहे, जर फॅक्ट समजून घेऊन बोला ना, फॅक्ट समजून घेऊन बोलला तर ठीक आहे ना. उगाचच काय म्हणतात त्याला, लावली जीभ लावली टाळायला असते, काहीतरी एक मत आहे, मन नाही ते मला आता लक्षात येत नाही आहे. पण एक सांगेन की कधीही मला डिबेटला बोलवा. तुम्ही श्रावणबाळ जे काही आहे ते ज्यांची ज्यांची तुम्ही बाजू घेताय तुम्ही त्यांच्या बाजूने डिबेट करा किंवा त्यांच्या बाजूने तुम्ही जे काही तुमचं म्हणणं आहे ते मांडा. मी माझ्या दिव्यांगांचं मत मांडतो. लाईव्हला ठेवूया आपण, माझा मोबाईल असू देल किंवा माझं जे काही कॅमेरा आहे तर ठेवूया, तुमचा कॅमेरा ठेवूया आणि डिबेट करूया. कोण बरोबर आहे कोण चुकीचं आहे हे जनताच ठरवेल. तर या गोष्टी त्या अजून एक म्हणजे रेशन कार्डचं, रेशन कार्ड फोडून मिळतं का, म्हणजे रेशन कार्ड फोडता येतं का, विभक्त रेशन कार्ड काढता येतं का? तर येतं रेशन कार्ड. कुणाला विभक्त करता येतं? जर आपण आणि आपल्यापेक्षा आपल्या म्हणजे आपल्या आईवडिलांना, आपल्याला म्हणा, आपल्याला किंवा आपल्या आईवडिलांना 2-3 मुलं आहेत किंवा आपल्याला 2-3 1-2 भाऊ आहेत तर त्यांनाच विभक्त रेशन कार्ड काढता येतं. म्हणजे आईवडिलांना त्यांच्या रेशन कार्डवरती देऊन आपण आपलं विभक्त रेशन कार्ड काढता येतं, नाहीतर काढता येत नाही. जर आपल्या आईवडिलांना आपण एकूण एक असू तर काढता येत नाही रेशन कार्ड.
आणि अंत्योदयसाठी फॉर्म भरा तुम्ही सगळ्यांनी. अंत्योदयसाठी मी विनंती करेन की अंत्योदयसाठी तुमच्या ग्रामपंचायतीत नाही म्हणत असतील किंवा तुमच्या जे काही याच्यामध्ये रेशन दुकानामध्ये नाही म्हणत असतील तरीसुद्धा अन्न पुरवठा विभागाला जा आणि फॉर्म भरून घ्या. फॉर्म भरण्यासाठी ज्या तुमच्या रेशन कार्डवरती ज्यांची ज्यांची नावं आहे त्यांचे आधार कार्ड झेरॉक्स घ्यायचं आहे, आपलं पण आधार कार्ड झेरॉक्स घ्यायचं आहे, UDID card Xerox घ्यायचं आहे आणि उत्पन्न दाखला 50,000च्या आतला त्याला अटॅच करायचा आहे आणि ते जाऊन अन्न पुरवठा विभागाला जमा करा. तुमचं 2-4 महिन्यांनी का होणार ते अंत्योदयमध्ये घेतील समाविष्ट करून आणि ते आपल्याला अंत्योदयाचा लाभ द्यायला सुरुवात करावीच लागते त्यांना. कारण का आपली आर्थिक परिस्थिती 50,000च्या आतले उत्पन्न दाखला आपल्याकडे असेल तर आर्थिक परिस्थिती आपली गरीबच दाखवते किंवा दारिद्र्य रेषेखाली दाखवली जाते आणि ते आपल्याला लाभ मिळालाच पाहिजे. या गोष्टी आहेत. अजून मग प्रश्न होते की NGOs foundations, तर तुम्ही मला मेसेज करू शकता व्हॉट्सअपला किंवा फोन करू शकता. मी तुम्हाला ते जे काही मुंबईचे NGOs असतील, फाउंडेशन्स असतील, जे किट वाटप करतात महिन्यातून एकदा, तर त्यांचे मी माहिती देऊ शकतो, तुम्हाला काही अडचण नाही आहे. परत अजून एक म्हणजे कर्ज काढताना जामीनदार द्यावे लागतात का? जर 5 लाखाच्या वर कर्ज काढायचं असलं किंवा 5 लाखाच्या पुढचं कर्ज काढायचं असलं तर जामीनदार हे दोन द्यावेच लागतात. ज्यांची जमीन आहे किंवा जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांचे जामीनदार द्यावेच लागतात. अजून की दिव्यांगांना कर्ज काढायचं तर दिव्यांगांना जमीन द्यावी लागते का, म्हणजे जमीन दाखवावी लागते का? कुठलंही कर्ज काढायला गेला दिव्यांग असा किंवा कोणी असा, जर तुमची प्रॉपर्टी दाखवायला लागणारच ना, त्याशिवाय तुम्हाला कर्ज कसं मिळणार? त्या जे बँकेचे नियम आहेत त्याच्यात आपण काही फेरफार करू शकत नाही किंवा त्यात ढवळाढवळ काय करू शकत नाही, त्याच्यामुळे त्याच्यात कोणीही ढवळाढवळ करू शकणार नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही उद्योग भवनला जा किंवा तुमच्या बँकेमध्ये जा, तिथं कुठलंही असेल तर तुम्हाला तिथं भाडेतत्वावरती तरी जागा घ्यावी लागणार किंवा तुम्ही स्वतः जमीन असेल तर त्याच्यावरती ती जमीन दाखवावीच लागते, त्याशिवाय तुम्हाला कर्ज मिळत नाही. मग 5 लाखाचं असू दे किंवा 10 लाखाचं असू दे किंवा 20 लाखाचं असू दे किंवा 50 लाखाचं असू दे, कोणतंही कर्ज घेण्यासाठी तुम्हाला जागा ही दाखवावीच लागते. माझं तर मत आहे की जिथं सबसिडी मिळते ते कर्ज घ्या तुम्ही, NHFDCमधून कर्ज घेऊ नका, कारण का तिथं तुम्हाला व्याजदर कमी लावतात, फक्त व्याजदर कमी लावलं जातं, हे दिलं जात नाही तुम्हाला, काय म्हणतात त्याला, सबसिडी दिली जात नाही. आणि जास्तीत जास्त कर्ज काढायचं असेल तर तुम्हाला पशुपालन जे काही गाई म्हशी किंवा शेळी कोंबड्या पालनाच्या ह्याच्यातून कर्ज काढायला बघा, कारण त्यात जास्तीत जास्त अनुदान तुम्हाला मिळतं. हे एक प्रश्न विचारला गेला होता की कुठून कोणत्या विभागातून कर्ज काढले तर चांगलं ठरेल. व्यवसायासाठी सुद्धा भरपूर साऱ्या कर्ज योजना आहेत, त्या कर्ज योजना काढू शकता. बीज भांडवल योजना आहे जिल्हा परिषदला, त्या योजनेतून कर्ज काढू शकता. आता अजून एक म्हणजे ई रिक्षाचा फॉर्म कधी सुटणार हे विचारले गेले, भरपूर वेळा विचारले गेले. तुम्हाला एक सांगतो, ज्यांनी ज्यांनी ई रिक्षाचा फॉर्म कधी सुटणार आहे हे विचारले गेले, तुम्हाला एक विनंती करेन, तुम्हालाच नाही बाकीच्या सगळ्यांना, की तुम्ही तो व्हिडिओ बघत चला, तो व्हिडिओ कधी टाकलेला बघत चला किंवा व्हिडिओ पूर्ण बघत चला. त्या व्हिडिओमध्ये मी तारीख सांगितलेली असते, फॉर्मची चालू डेट आणि फॉर्म म्हणजे फॉर्म भरण्याची अंतिम डेट सांगितलेली असते आणि ती फॉर्मची अंतिम डेट जवळपास फेब्रुवारीमध्ये होते आणि उलटून गेली आणि तुम्ही आत्ता म्हणताय की फॉर्मची अंतिम डेट कधी आहे किंवा फॉर्म कधी सुरू होणार आहे. तर वर्षातून एकदा योजना ती सुरू होते किंवा आता परत सुरू होईल की नाही याची खात्री नाही आहे, कारण जवळपास 40 ते 50 हजार दिव्यांगांनी फॉर्म भरला होता ई रिक्षाचा, त्यांना अजूनपर्यंत ई रिक्षा मिळालेली नाही आहे. तर अजून परत फॉर्म कसे भरायला सांगतील ते, तर नाही होणार ते. तर त्यांचं आता फॉर्म लवकर सुटेल असं नाही वाटत, पुढच्या वर्षी सुटलं तर सुटेल. आणि ज्यांना ज्यांना फोन आलेला आहे कागदपत्रांसाठी तर त्यांचं अभिनंदन की ई रिक्षा त्यांना लवकरात लवकर मिळावी अशी अपेक्षा ठेवतो. आणि ज्यांना फोन आलेला नाही आहे त्यांचं सांगेन की लवकर तुम्हाला ई रिक्षा मिळेल अशा अपेक्षा थोड्या कमी आहेत, कारण का ज्यांचं 100% दाखला आहे, माझं बोलणं ज्या संबंधित अधिकाऱ्यांशी झालं ते बोलतायत की 100% ज्यांचा दाखला आहे आणि ज्यांचं 40 वर्षाच्या वरील वय आहे तर त्यांना पहिला प्राधान्य दिले जाते, मग त्यांच्यानंतर बाकीच्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे आणि मग त्या बाकीच्यांना ई रिक्षा दिली जाणार आहे. आणि त्यात सरकारकडे फंडिंग कमी आहे, सरकारकडे फंड कमी आहे, त्याच्यामुळे ते पण प्रॉब्लेम येत आहेत, त्याच्यामुळे लाभार्थी खूप कमी आहेत. फक्त फॉर्म भरून घ्यायचं होतं म्हणून भरून घेतलेले आहेत, पण लाभार्थी अजून 1000 पण झालेले नाही आहेत. 1000 दिव्यांगांना सुद्धा अजून ई रिक्षा मिळालेली नाही आहे. पण बाकीचे जे काही ग्रीन व्हेकल वगैरे मिळतात तर ते जिल्हा परिषदला जाऊन तुम्ही घेऊ शकता, त्यातून फॉर्म भरून तुम्ही ती व्हेकल घेऊन तुम्ही तुमचा बिझनेस छोटा मोठा चालू करू शकता. अजून एका दिव्यांग मित्राची आपल्या कमेंट आली होती की जर दिव्यांग आपल्यापैकी दिव्यांग मित्रांना किंवा मैत्रिणींना जर ई रिक्षा मिळाली असेल तर त्यांनी पेन्शन आपली रद्द करावी. तर हे खरंच खूप वाईट वाटलं, ही कमेंट वाचून खरंच खूप वाईट वाटलं, कारण तुम्ही पण दिव्यांग आहात आणि तुम्ही दुसऱ्या दिव्यांगांबाबतीत असं विचार करता, त्याच्यामुळे खूप वाईट वाटलं. कारण हे असं बोलणं खरंच गरजेचं नव्हतं. जर तुम्हाला ई रिक्षा मिळाली नाही म्हणून त्यांना ई रिक्षा मिळाली आहे म्हणून त्यांची पेन्शन बंद करावी हे कुठल्या पॉईंट ऑफ व्ह्यूने किंवा कुठल्या पॉईंटने तुम्ही सांगताय? हां, त्यांना बिझनेस चालू झाला आहे किंवा त्यांना व्यवसाय करायला मिळतोय, पण व्यवसायाची हालत आत्ता काय आहे तुम्हाला माहीत आहे का? आता व्यवसाय करायला तर जर तो दिव्यांग व्यक्ती ती रिक्षा घेऊन जर तिथं उभा राहिला किंवा त्याच्यावरती स्टॉल लावून ते स्टॉल लावून जर रस्त्याला उभा केला तर तो दिवसभर सकाळी 8 पासून संध्याकाळी 8 पर्यंत जरी तिथं राबला तरीसुद्धा त्याला 500 रुपये दिवसाचे मिळत नाही आहेत. मग त्याला 500 रुपये मिळत नाही आहेत तर त्याचं घर कसं चालणार आहे? त्याच्यामुळे तुम्ही म्हणता की त्याच्या आणि त्याच्यावरून तुम्ही म्हणता की त्याची पेन्शन बंद केली पाहिजे किंवा ते स्वतःहून त्यानं स्वतःची पेन्शन रद्द करून घेतली पाहिजे, तर हे साफ चुकीचं आहे, हे मत साफ चुकीचं आहे, असं परत मत मांडू नका तुम्ही. कारण हे असं दिव्यांगांना पेन्शन ही आपल्या खिशातून दिली जात नाही आहे, तर सरकारची पेन्शन दिली जाते आणि आपल्यामुळे त्या व्यक्तीला मिळाल्यामुळे आपल्याला कमी पेन्शन मिळणार आहे असं नाही आहे. तर या बोगस दिव्यांगांमुळे आपल्याला पेन्शन कमी मिळते, लक्षात घ्या. हे बोगस दिव्यांग जे लाभार्थी आहेत ना त्यांना त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, त्यांची पेन्शन खरी बंद झाली पाहिजे. त्यांना जर पेन्शन बंद झाली ना तर आपल्याला सहज 4000 रुपये पेन्शन लाभ आपल्याला मिळू शकते. त्याच्यामुळे जे खरे दिव्यांग आहेत त्यांना त्यांची पेन्शन बंद करण्यापेक्षा ज्या बोगस दिव्यांग आहेत तर त्यांची पेन्शन रद्द केली गेली पाहिजे.
अजून जॉबसाठी आता भरपूर सारे ॲप तलाठी भरतीसुद्धा निघणार आहेत. जर तुम्ही अभ्यास करत असाल तर तलाठी भरतीसाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न करू शकता. ग्रॅज्युएशन जर झालं असेल तर तुमचं, या गोष्टी आहेत. आणि अजून एक म्हणजे जर तुम्ही कॉलेज करत असाल किंवा शिक्षण तुमचं झालं नसेल, 10वी 12वी झालं असेल आणि तिथून पुढे बंद केलं असेल तर माझी विनंती असेल की तुम्ही शिक्षण घ्यायला चालू करा. शिक्षण घ्यायला चालू केला तर तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने किंवा वेगवेगळ्या मार्गातून स्कॉलरशिप मिळते. म्हणजे NSPमधून किंवा महाDBTकडून स्कॉलरशिप मिळते. पंजाबचं एक कुठली तरी एक हे आहे, म्हणजे ॲप्लिकेशन आहे किंवा फॉर्म सुटतात ते स्कॉलरशिप आहे, तर त्यातून स्कॉलरशिप मिळू शकते. कामगार संघटनेची स्कॉलरशिप मिळते. असे भरपूर सारे स्कॉलरशिप मिळतात, त्यातून तुम्हाला शिक्षणाचा खर्च निघू शकतो तुमचा आणि सुशिक्षित बनू शकता तुम्ही. तर त्या गोष्टी आहेत. याही गोष्टीतून तुम्ही आपल्या शिक्षणाचं स्वप्न पूर्ण करू शकता. जर शिकाल तर टिकाल, हे मी वेळोवेळी सांगत असतो. आणि अजून भरपूर सारे असे प्रश्न आले होते, पण जितके प्रश्न महत्त्वाचे वाटले तितके प्रश्न मी प्रश्नांची उत्तर देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि अजून एक आपलं एक म्हणजे आता पर्सनल आपण एक दिव्यांगांसाठी ना एक यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे, जे लग्नासाठी इच्छुक आहेत. मग मुलं असू देत मुली असू देत, त्यांचा प्रोफाईल किंवा त्यांचा बायोडाटा आपण यूट्यूब चॅनलवरती टाकतो. ते वेगळं चॅनल आहे, हे चॅनल नाही आहे, ते वेगळं चॅनल आहे, त्याच्यावरती आपण टाकतो. तर तुम्ही इच्छुक असाल तर तिथं तुमची प्रोफाईल टाकू शकता किंवा तिथं देऊ शकता. मला फक्त एक फोन करायचा आहे. फोन केल्यानंतर मी जी काही प्रश्न विचारेन त्या प्रश्नांची उत्तरं द्यायची. उत्तर दिल्यानंतर तुमचा फोन नंबर पण द्यायचा आहे. मुली असतील तर मुलींनी स्वतःचा फोन नंबर द्यायचा नाही आहे, मुलींनी त्यांच्या आईवडिलांचा किंवा त्यांच्या भावाचा यांचा फोन नंबर द्यायचा आहे, कारण मुलींचा नंबर घेऊन नको ते गोष्टी होऊ शकतात. मुलांनी आपला फोन नंबर दिला तर चालतो. तुम्ही तुमचे प्रोफाईल सांगायचे आहे, ते प्रोफाईल आपण यूट्यूब चॅनलवरती अपलोड करू आणि हे एक रुपयाही तुमच्याकडून आकारलं जाणार नाही आहे, फ्री ऑफ कॉस्ट असणार आहे. तुमचं तुम्हाला तुम्ही नंबर द्याल, तो एखाद्या मुलीला तुमचा बायोडाटा आवडला तर ती मुलगी स्वतःहून तुम्हाला अप्रोच करेल, किंवा एखाद्या मुलाला त्या मुलीचा बायोडाटा आवडला तर तो मुलगा तुम्हाला अप्रोच करेल. यामध्ये कोणताही मध्यस्थी नसणार आहे, कोणतीही गोष्ट नसणार आहे, तुमचं तुम्ही हे असणार आहे त्यामध्ये. तर ही गोष्ट एक आहे. आणि वारंवार व्हिडिओमधून नंबर मागतात, तर नंबर मी आता शेवटी देतोय. नंबर देतोय 7498018385 या नंबरवर तुम्ही फोन करू शकता. फक्त रात्री 9 नंतर फोन करत जाऊ नका, कारण एक एक जण आहेत जे 10, 12, 1 वाजता रात्री फोन करतात आणि डिस्टर्ब करतात. मी तुमच्या सोयीसाठी नंबर देतोय, मी तुमच्या सोयीसाठी नंबर देतोय, पण माझी गैरसोय करू नका एवढीच मला विनंती करतो, तुम्हाला विनंती करतो की तुमची सोय करण्यासाठी. कारण तुम्हाला एखादे भरपूर सारे असे दिव्यांग मित्रमैत्रिणी आहेत ज्यांना कमेंट करता येत नाही किंवा ज्यांना कमेंट वाचता येत नाही आणि त्यांना मग त्यांच्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेता येत नाहीत, कारण व्हिडिओमध्ये जेवढं देतोय पण त्याच्यातून सुद्धा प्रश्न पडतात किंवा त्याच्यातून सुद्धा अडचणी असतात. त्याच्यामुळे मी हे नंबर देतोय तुमचे अडचणी सोडवण्यासाठी, पण ती अडचण तुमची सोडवताना मला अडचणीत टाकू नका एवढंच फक्त विनंती करतो.
आणि अजून एक की खूप जणांची तक्रार आहे की मी कमेंटला रिप्लाय देत नाही, तर तुम्ही बघत चला. तुम्हाला आता शेवटला सांगतोय की तुम्ही बघत चला. तुम्ही आता आज मी व्हिडिओ टाकलाय ना, तर आज व्हिडिओ बघता आणि त्याच्याखाली कमेंट करता, पण ते व्हिडिओ परत रिपीट बघत नाही तुम्ही. तुम्ही दुसरा व्हिडिओ दुसऱ्या दिवशी आला की तो व्हिडिओ बघता, पण पाठीमागचे तुम्ही जे कमेंट केलेलं आहे ना, एकदा पाठीमागच्या व्हिडिओला वेळ मिळाला की पाठीमागच्या व्हिडिओज खाली कमेंट बॉक्स एकदा चेक करत चला. कमेंटमध्ये काय काय कमेंट्स केले आहेत तुम्ही, किंवा बाकीच्यांनी काय कमेंट केले आहेत, बाकीच्यांनी काय प्रश्न उचलले आहेत, तर त्या प्रश्नाला तुम्हाला जर उत्तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते देत चला, किंवा त्याला उत्तर काय मी दिलेलं आहे ते वाचत चला. ते उत्तर बरोबर वाटत असतील तर त्याला पण रिप्लाय देत चला. असे भरपूर साऱ्या गोष्टी करता येतात, त्या गोष्टी करायला शिका. आपल्याला माहीत आहे आपल्या दिव्यांगांच्याकडे शिक्षण कमी असल्यामुळे त्या गोष्टी करता येत नाहीत, पण नवीन गोष्टी शिकल्याशिवाय आपण या धावत्या युगात टिकणार नाही. त्याच्यामुळे शिकायला बघा. आणि या गोष्टी आपण कशा शिकू शकतो, यूट्यूबवरूनच शिकू शकतो, किंवा जेमिनीसारखं, गुगलसारखं, गुगल असिस्टंटचा मदत घेऊन आपण शिकू शकतो. गुगल असिस्टंटला आपण विचारू शकतो की कमेंट कसं करायचं किंवा तुम्हाला कोणती अडचण येते त्यालासुद्धा विचारून आपण त्या गोष्टी शिकू शकतो. यूट्यूबवरून सुद्धा मोबाईल कसा वापरायचा वगैरे शिकवलं जातं, त्याच्यामुळे तिथंसुद्धा शिकू शकतो आपण. असं का नाही की आपल्या मित्रांच्याकडूनच किंवा आपल्या मुलांच्याकडूनच किंवा आपल्या आईवडिलांच्याकडूनच शिकलं पाहिजे. मोबाईलसुद्धा आपल्याला भरपूर साऱ्या गोष्टी शिकवतं. पण कमेंट एक तुमच्या कमेंटना मी रिप्लाय देतो, फक्त तुम्ही ते कमेंट पाठीमागच्या व्हिडिओला परत येऊन एकदा बघत चला. कमेंट ज्या व्हिडिओला तुम्ही कमेंट केलेलं असतं ना, तर त्या कमेंट त्या व्हिडिओला परत एकदा येऊन दुसऱ्या तिसऱ्या दिवशी येऊन, एका दिवशी लेट होऊ शकतो माझा कमेंट करण्यासाठी, पण असं नाही होणार की कमेंटला तुमच्या रिप्लाय दिले जात नाही, पण दिली जाते. तुम्ही फक्त ते चेक करत चला. चेक करत नाही तुम्ही दुसऱ्या व्हिडिओला तक्रार करता की माझ्या व्हिडिओला माझ्या कमेंटला रिप्लाय देत नाहीस तू, माझ्या प्रश्नाचं उत्तर देत नाहीस तू, असं तक्रार करता. पण ते तक्रार करू नका. एवढंच बऱ्यापैकी तुमच्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमधून देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. अजून एक प्रश्न हे होता की तू खूप मोठे व्हिडिओज बनवतोस असं एका मित्राची आपल्या कमेंट होती, त्यांचं नाव व्ही वरून काहीतरी आहे ते. तर खरंच मी व्हिडिओ मोठे करणारच, कारण का आपले दिव्यांग अशिक्षित आहेत बऱ्यापैकी, म्हणजे सगळेच अशिक्षित आहेत असं म्हणणार नाही मी, पण आता मला माहीत आहे, मला पण माहीत आहे, तुम्हालाही माहीत आहे की हा शॉर्ट्सचा जमाना आहे, हा रीलचा जमाना आहे, 30 सेकंदात आपली गोष्ट पटवून देण्याचा जमाना आहे. पण आपले बरेचसे दिव्यांग हे 40च्या वरचे आहेत किंवा अशिक्षित आहेत किंवा गावाकडचे आहेत, त्यांना थोडक्यात समजत नाही, त्याच्यामुळे त्यांना सविस्तरच सांगावं लागतं. आणि सविस्तर सांगताना तो 10-15 मिनिटाच्या पुढचा व्हिडिओ होणारच आणि त्याला मी काहीच करू शकत नाही, कारण थोडक्यात जर सांगायला गेलं तर त्याच्यात खूप सारे प्रश्न पडू शकतात, खूप सारे म्हणजे खूप सारे प्रश्न पडू शकतात आणि त्या प्रश्नांची उत्तर देता देता सगळ्यांनाच ते खूप कठीण होऊ शकतं. त्याच्यामुळे हे व्हिडिओज मोठे होणारच. तुम्हाला जर कंटाळा येत असेल तर मी कधीच कोणाला सांगितलं नाही की माझ्या व्हिडिओ बघा किंवा माझे व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा वगैरे, असं काहीच सांगितलेलं नाही आहे. तुम्हाला जर आवडत नसतील तर नका बघू. खरंच ज्या मगाशी पण एकट्याने कमेंट म्हणजे बोललो मी की त्यांना मी जे बोलतोय ते आवडत नाही, तर आवडत नसेल तर बघू नका, कुणालाच जबरदस्ती नाही आहे तुम्हाला बघण्यासाठी. जे काही मुद्दे आहेत, ज्या मला 10पैकी एका म्हणजे 10 दिव्यांगापैकी एका दिव्यांगाला जरी मी मदतीला पडू शकलो किंवा एका दिव्यांगाचं जरी एका दिव्यांगालाही सहकार्य करू शकलो किंवा एका दिव्यांगाचं जरी मी अडचणी सोडवू शकलो तरीसुद्धा मला समाधान आहे. दिवसा अखेर मला एवढंच समाधान आहे की मी त्या दिव्यांगाच्या सहकार्याला पडलो किंवा दिव्यांगाला सहकार्य करू शकलो, दिव्यांगाचे जे काही प्रश्न आहेत तर ते प्रश्न सोडवू शकलो, एवढ्यात मला समाधान आहे. मला सगळ्यांना खुश ठेवण्याची काहीच गरज नाही आहे किंवा माझी इच्छाही नाही आहे सगळ्यांना मला खुश ठेवायचं आहे असं. आणि हेच मला म्हणायचं होतं की व्हिडिओ माझे मोठे होतील, कुठला मुद्दा कमी असेल तेवढा कमी म्हणजे सांगण्याचा प्रयत्न असतो, पण जो मुद्दा मोठा असेल तर तो मोठाच होणार, त्याशिवाय पर्यायच नाही. त्याला पर्याय तुमच्याकडे काय असेल तर सांगा, मी छोटे व्हिडिओ करायला तयार आहे. आणि छोटे व्हिडिओ बघायचे असतील तर आपलं इंस्टाग्रामचं पेज आहे, इंस्टाग्रामचं चॅनल आहे, त्या इंस्टाग्रामच्या चॅनलला फॉलो करा तुम्ही. फेसबुकला पण पेज आहे, फेसबुकला पण फॉलो करा. बाकीच्यांनी पण इंस्टाग्रामला दिव्यांगांचा आवाज म्हणून आहे, फेसबुकला पण दिव्यांगांचा आवाज म्हणून चॅनल आहे, तिथं फॉलो करा तुम्ही. सगळ्यांना विनंती, फॉलो करा तिथं पण. आणि ज्या काही प्रश्न आहेत तर ते कमेंटमध्ये विचारू शकता, तिथं DM करू शकता इंस्टाग्रामवरती. तर एवढे सगळे प्रश्नांची उत्तरं मी बऱ्यापैकी दिलेले आहेत, जे काही लक्षात आले तर त्या प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहेत अशी आशा आहे. आणि जरी अजून काय प्रश्न असतील तर तुम्ही या व्हिडिओखाली विचारा, पुढे येणाऱ्या महिन्यामध्ये विचारा, ते आपण ऑगस्टच्या महिन्याअखेर नक्की त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. आणि आत्ता पण व्हिडिओ मोठा खूप झालेला आहे तर त्याच्यासाठी मी क्षमा मागतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.